श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम दोन हजार सव्वीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, तर ही बाब सर्वांनाच माहीत आहे. पण संक्रांतीच्या दिवशी सर्व विवाहित महिलांनी एका गोष्टीची काळजी घेणं फार महत्त्वाचं मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी एक असा रंग असतो जो परिधान करणं आपण टाळायचं असतं. त्यामागचं कारण म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीने जे वस्त्र परिधान करून येते त्या वस्त्राचे रंगाचे कपडे किंवा साडी किंवा बांगड्या सुहासिनींना परिधान करू नये असं सांगितलं जातं. बघा, यंदा मकर संक्रांती पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करून येणार असल्याने हा रंग चुकूनही महिलांनी या दिवशी वापरायचा नाही. या रंगाची साडीच काय, पण कोणतेही दागिने, टिकली, बांगड्या अश तर आपल्याला वापरायच्या नाहीत असं सांगितलं जातं. यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असली या कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का? यावर्षी एक अत्यंत शुभ रंग आहे तो कोणता, तसेच काळा रंग संक्रांतीला घालण्याचे महत्त्व काय, संक्रांतीला तिळगुळ देण्याचे महत्त्व काय आणि शेवटी मकर संक्रांतीला चुकूनही कुणाला देऊ नका या तीन वस्तू, ना वाहन ना दान म्हणून, तसेच कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय खावे अशी मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणत्याही कोणताही गैरसमज उरणार नाही. आणि जास्त आपण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत हे एका देवीचे नाव आहे. अनेकांना वाटते की संक्रांत म्हणजे फक्त सूर्याचे संक्रमण आणि पौराणिक कथेनुसार संक्रांती ही एक देवी आहे. दरवर्षी ही देवी वेगवेगळ्या वाहनांवरून बसून येते. तिचे येणे, बसणे, तिचे शस्त्र आणि तिने नेसलेले कपडे यावरून येणारे वर्ष कसे असेल याचे भाकीत पंचांगात वर्तवले जाते. तर बघा, मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपर्यंत ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत या वेळेत वाण लुटणे, दान करणे आणि शुभ बोलणे अत्यंत फलदायी आहे. या दिवशी नवऱ्याचा आदर करावा, मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावे आणि कोणाबद्दलही मनात वाईट विचार आणू नयेत. बघा, आपल्याला फक्त संक्रांत माहीत आहे आणि हा सण खरं तर तीन दिवसांचा असतो. पहिला दिवस भोगी, या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करून सगळ्यांनी डोक्यावरून आंघोळ केली जाते आणि बाजरीची भाकरी व लेकूरवाळी भाजी, सर्व भाज्यांचे मिश्रण अशी भाजी खाल्ली जाते. त्यानंतर संक्रांत मुख्य दिवस. या दिवशी सूर्य मकर राशीत जातो आणि या दिवशी आपण ववसा घेऊन ओवसतो, दानधर्म करतो. आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून या दिवसाला किंक्रांत म्हणतात. हा दिवस शुभ मानला जात नाही म्हणून या दिवशी मोठी कामे करत नाहीत. तर अशा प्रकारे हा तीन दिवसांचा सण असतो. पण तसे पाहिले तर हा सण haldi kunku किंवा बोरन्हाण यासाठी हा सण रथसप्तमीपर्यंत चालतो. तर आता आपण जाणून घेऊया की कोणत्या रंगाचे कपडे किंवा साडी या दिवशी आवर्जून आपण घालू शकतो. आता यंदा रंग शुभ असेल तर केशरी, लाल किंवा हिरवा रंग प्रामुख्याने यंदा वापरला जाऊ शकतो. बघा, हे वर्ष दोन हजार सव्वीस वर्ष आणि सूर्याचं वर्ष समजलं असल्याने केशरी रंग हा निश्चितच शुभ असणार आहे. या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. पण याशिवाय आपण पिवळा रंग सोडून आपल्या आवडीचा कोणताही रंग वापरू शकता. म्हणजे पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी, लहान मुलांनी पिवळ्या रंगाचे कपडे हे आपल्याला परिधान करायचे नाहीत. बघा, पिवळा रंग आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. परंतु जर तुम्ही एखादी निळ्या रंगाची साडी नेसणार असाल आणि त्याची बॉर्डर जर सोनेरी किंवा पिवळ्या रंगाची असेल तर अशी साडी तुम्ही नेसू शकता. फक्त पूर्ण पिवळ्या रंगाची साडी नेसू नका. तर पूर्ण पिवळ्या रंगाचा ब्लाऊज असेल तर तो आपल्याला वर्ज्य करायचा आहे. जर साडीमध्ये थोडाफार पिवळा रंग असेल, शंभर टक्केपैकी दोन टक्के, तीन टक्के किंवा अगदी थोडा असेल तर चालून नेसू शकता. त्याचबरोबर बऱ्याच स्त्रियांना अजून एक प्रश्न पडतो, तो म्हणजे आता यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, मग पिवळा रंग हा किती किती वर्ज्य करायचा आहे? कारण संक्रांतीचा सण हा फक्त तीन दिवस नसून संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत घरोघरी लहान मुलांचे बोरन्हाण आणि हळदी कुंकूसुद्धा केले जाते. तर आपल्याला हा जो पिवळा रंग आहे तर हा तुम्ही भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवससुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. आणि जर तुम्हाला ते शक्य नसेल तर मग तुम्ही संक्रांतीच्या एक दिवसासाठी वर्ज्य केला तरीसुद्धा चालेल. पण दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हळदी कुंकवाला जर पिवळ्या रंगाची साडी घालायची असेल तर नक्कीच घालू शकता. कारण तसेच मकर संक्रांतीला साडी बाबतीत अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे मकर संक्रांत हा सौभाग्याच्या संबंधित असतो. त्यासाठी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती मकर संक्रांतीला अजिबात घातली जात नाही. त्यामुळे तुम्ही पूर्ण पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा अजिबात या दिवशी नेसायची नाही. तसेच मासिक पाळी, विटाळ, सुतक या वेळेस घातलेली साडी मकर संक्रांतीला अजिबात घालू नका. आता बघा, आपण इतर कोणत्याही सणासुदीला किंवा कोणत्याही पूजाविधीला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकतो. तरी देखील तुमच्या परंपरेमध्ये, तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून काळा रंग हा वर्ज्य केला जात असेल तर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे परिधान नाही केले तरीही चालेल.
परंतु आता बघा, काळा रंग शुभ कसा झाला? एरवी काळा रंग अशुभ मानला जातो, पण संक्रांतीच्या दिवशी तो नकारात्मकता नष्ट करून त्या नात्यात गोडवा आणणारा मानला जातो. तर तो कशा प्रकारे? तर पौराणिक कथेनुसार मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र नेसण्यामागे पिता पुत्राच्या भेटीची एक हृदयस्पर्शी अशी कथा आहे. सूर्यदेव आणि त्यांचा मुलगा शनिदेव यांचे संबंध फारसे मधुर नव्हते. शनीच्या काळ्या रंगामुळे सूर्यदेवांनी त्यांचा त्याग केला होता. परंतु संक्रांतीच्या दिवशी सूर्य स्वतः आपला राग विसरून आपला मुलगा शनीच्या घरी मक मकर राशीत प्रवेश करतात. शनिदेवाला काळा रंग अत्यंत प्रिय आहे. आपल्या पित्याचे स्वागत करण्यासाठी शनीने काळ्या तिळाचा वापर केला होता. पित्याने मुलाच्या घरी जाऊन जुना राग मिटवला, म्हणून या दिवशी शनीचा सन्मान करण्यासाठी आपण काळा रंग परिधान करतो. हे नाते संबंधामधील सुधारणेचे प्रतीक मानले जाते. काळा रंग शनीशी संबंधित आहे. संक्रांतीला काळी साडी नेसल्याने शनिग्रहाचे दुष दु दोष आहेत जे ते दूर होतात. हा सण कडाक्याच्या थंडीत येतो. शास्त्रीयदृष्ट्या काळा रंग उष्णता शोषून शरीराला उबदार असं ठेवण्यास मदत करतो. तसंच स्त्रिया आपल्या पतीच्या आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि पिता-पुत्र नात्यातील कलह दूर व्हावा यासाठी शनी सूर्याच्या या भेटीच्या दिवशी काळी साडी नेसून हा सण साजरा करतात. आता मकर संक्रांतीला बांगड्यांचा सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. मकर संक्रांतीला दोन का होईना नवीन बांगड्या ज्या आहेत तर त्या भरल्या जातात. बांगड्या घालत असताना सर्वात शुभ रंग म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला, कारण मकर संक्रांतीला हिरव्या रंगाच्या बांगड्यांचे खूप जास्त महत्त्व आहे. ते तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही लाल काचेच्या बांगड्या देखील भरल्या तरीसुद्धा चालेल, परंतु आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या या चुकून देखील घालायच्या नाहीत. यासोबतच ज्या काही मेटलच्या बांगड्या असतात किंवा ज्या काही प्लॅस्टिकच्या बांगड्या असतात त्या तुम्ही वापरत असाल तर त्या बांगड्यासुद्धा तुम्ही या संक्रांतीच्या काळामध्ये वापरू नका. एखादी तुटकी बांगडी असेल तर तीसुद्धा हातामध्ये तुम्ही अजिबात ठेवू नका. जर स्त्रियांच्या हातामध्ये तुटलेली बांगडी असेल तर ते दारिद्र्याचे लक्षण आहे. त्यामुळे बांगडी घालताना चुकूनही तुटक्या बांगड्या हातामध्ये पिचकलेल्या बांगड्या ठेवू नका. तसेच जेव्हा तुम्ही बांगड्या भरणार आहात तेव्हा एका हातामध्ये तुम्हाला एक जास्त बांगडी घालायच्या आहेत. त्याचबरोबर एक लाखेची बांगडी, त्या लाखेला पण खूप महत्त्व आहे. आजकाल बाजारात आरामशीर पन्नास ते साठ रुपयाला दोन लाखेच्या बांगड्या येतात. त्या हिरव्या रंगाच्या बांगडीबरोबर लाखेची एक एक बांगडी म्हणजे चुडा किंवा पाटली आपल्या हातात असावी. याने नक्कीच आपलं सौंदर्य खुलून दिसतं, यात काही शंका नाही. त्याचबरोबर सोन्याचे दागिने हे सुद्धा थोडेसे पिवळसर आणि सोनेरी असतात, मग ते आम्ही घालावे का? तर बघा, तुम्ही सोन्याचे दागिने जे आहेत तर ते यंदा मकर संक्रांतीला वापरू शकता. तुमच्याकडे सोन्याचा नेकलेस असेल, सोन्याचा इतर गंठण असेल.
ते तुम्ही नक्कीच घालू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांत म्हटलं की आपण सर्वजण साज शृंगार करतोच करतच असतो आणि केसांमध्ये फुलं गजरा माळत असतो. मग पिवळ्या रंगाची फुलं ही अजिबात घालायची नाही आहेत. जसे की पहा, सोनचाफा, शेवंतीची फुलं किंवा इतर पिवळ्या रंगाची फुलं असतील, पिवळ्या रंगाचा गुलाब असेल तर अशी फुलं तुम्ही चुकूनही डोक्यामध्ये घालू नका किंवा पूजेमध्ये सुद्धा झेंडूची फुले वगैरे तुम्हाला अजिबात वापरायची नाही. म्हणजे पिवळ्या रंगाची फुलंही देखील तुम्हाला पूजेमध्ये वापरायचे नाही. त्याचबरोबर यंदा संक्रांती देवीने वासा करता जाईचे फूल हातामध्ये घेतलेले आहे, त्यासाठी आपल्याला यावर्षी जाईच्या फुलांचा गजरा जो आहे तर तो आपल्याला घालायचा नाही किंवा केसामध्ये लावायचा नाही. या व्यतिरिक्त आपण मोगऱ्यांचा किंवा अबोलीचा किंवा इतर फुलाचे जर तुमच्याकडे गजरे असतील तर ते तुम्ही डोक्यामध्ये घालू शकता किंवा माळू शकता. अगदी पांढऱ्या रंगाच्या फुलांचे गजरेसुद्धा तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, मग हळद वापरावी की नाही? कारण हळद ही पिवळ्या रंगाची आहे, तर हळद ही अतिशय पवित्र मानली जाते आणि म्हणून कोणत्याही धार्मिक विधीमध्ये हळदीचा वापर जो आहे तर तो केला जातो आणि म्हणून तुम्ही यंदा मकर संक्रांतीला हळद जी आहे तर ती वापरू शकता. याशिवाय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सोन्याचे दागिने सुद्धा तुम्ही वापरायचे आहेत. त्याचबरोबर संक्रांती देवीने मोती धारण केला आहे, तर त्यासाठी मोत्याचे जे काही दागिने आहेत तर ते आपल्याला यावर्षी परिधान करायचे नाहीत. त्याचबरोबर संक्रांती देवी ही पायास भक्षण करीत आहे. पायस म्हणजे खीर, त्यासाठी आपल्याला यावर्षी खीर जी आहे तर ती घरामध्ये मकर संक्रांतीला बनवायची नाही. त्याचबरोबर मांसाहार सुद्धा आपल्याला संक्रांतीच्या काळामध्ये चुकूनही करायचं नाही. मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याचे महत्त्व काय आहे? तर ज्योतिषशास्त्रानुसार तीळ आणि गूळ या दोन्ही गोष्टी विशिष्ट ग्रहांशी संबंधित आहेत. जसे की तीळ शनिग्रहाचे प्रतीक, शनिदेवाचा कोप होऊ नये आणि त्यांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून या दिवशी तिळाचा वापर केला जातो. गूळ सूर्याचे ग्रह सूर्यग्रहाचे प्रतीक. गूळ हा उष्ण असतो आणि तो सूर्यदेवाचे प्रतीक मानला जातो. गुळाचा वापर केल्याने कुंडलीतील सूर्य बलवान होतो, ज्यामुळे व्यक्तीला समाजात मान सन्मान आणि कीर्ती मिळते. जेव्हा आपण तीळ आणि गूळ एकत्र करतो तेव्हा तो सूर्य आणि शनी यांच्यातील मैत्रीचा किंवा मिलाफाचा शुभ संकेत असतो. यामुळे पितृदोष कमी होण्यास मदत होते आणि नात्यातील दुरावा मिटतो. तसेच संक्रांतीला पांढऱ्या रंगाचा वापर करणे म्हणजे पांढरे तीळ किंवा पांढरे तिळगुळ म्हणजे चंद्र आणि शुक्राची कृपा मिळवून मनाला शांती आणि आयुष्यात समृद्धी मिळवणे होय. म्हणून आपल्याला संक्रांतीला सर्वांना तिळगुळ घ्यायचं आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. गूळ सूर्य आणि तीळ शनी एकत्र देऊन नात्यातील कडू आठवणी विसरणारा आणि गोडवा वाढवणारा. आता वैज्ञानिक कारण सांगायचे झाले तर संक्रांत हा सण थंडीच्या दिवसात येतो. या काळात शरीराला अंतर्गत अशी उष्णतेची गरज असते. ते खाल्ल्यामुळे शरीरातील उष्णता टिकून राहते आणि थंडीमुळे होणारे आजार, उदाहरणार्थ सांधेदुखी, सर्दी, खोकला हे रोखलं जातं. आणि आता शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे, धार्मिकदृष्ट्या सर्वोच्च महत्त्व असलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा असतो, जेणेकरून त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळेल आणि वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याचीच मदत होईल. पण यामध्ये काही वस्तू संपूर्णतः वर्ज्य आहेत. यातली पहिली वस्तू तेलाचे दान. शनिदेव व सूर्य हे पिता-पुत्र आहेत आणि या पिता-पुत्राचं एकमेकांशी कधीच विशेष असं पटलं नाही. मकर संक्रांत या सूर्याच्या उपासनेचा सण आहे, त्यामुळे तेलाचे दान या दिवशी करू नये. जर तुम्ही वाणामध्ये सुद्धा खाद्यतेलाचं एखादं लहान पॅकेट किंवा काही हेअर ऑइल असे सुगंधी तेल असेल किंवा आपण यंदा देऊ असा तुम्ही विचार करत असाल तर कृपया तुमच्याकडून ही चूक होऊ देऊ नका, कारण हे टाळा. मात्र तुम्ही इतर वेळी शनी मंदिरात किंवा अमावस्येला गोरगरिबांना तेलाचे दान मात्र नक्कीच करू शकता. कारण आपल्या यातली ही दुसरी वस्तू म्हणजे झाड. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात घ्यायचा नाही आहे आणि या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी आपल्याला तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर हे सुद्धा चुकीचं आहे. मंदिरामध्ये झाडूचं दान करणं हे भाग्याचे लक्षण आहे, पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग किंवा तिथी असतात. मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाही आहे, कारण संक्रांत दान असेल किंवा कुठलंही दान असेल तर ते तिथे आपल्याला झाडू द्यायचा नसतो. तर आता यातल्या तिसऱ्या वस्तूची माहिती घेऊया. ही वस्तूसुद्धा आपल्याला मकर संक्रांतीच्या वाणामध्ये किंवा दानामध्ये द्यायची नाही. यामध्ये किसनी, बटाटे वगैरेची साल काढण्यासाठीची पिलर, पिझ्झा कटर किंवा सेफ्टी पिना वगैरे महिला वाणामध्ये देतात. तर अशा टोकदार किंवा धारदार वस्तू, टाचण्या, पिना, एक काय प्रकारचं लोखंडाचं असं काही धारदार वस्तू तुम्ही देऊ नका. कुंडलीतून केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेत आहोत, कमजोर करून घेत आहोत. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये अशा वस्तू भेट देणे निषिद्ध मानलं गेलेलं आहे.
महिला मकर संक्रांतीच्या निमित्ताने haldi kunku करूया म्हणून अतिशय उत्साहाने वाणाच्या वस्तू खरेदी करताना दिसतात, पण त्यामध्ये जास्तीत जास्त वस्तू ह्या प्लॅस्टिकच्या घेताना दिसून येतात, कारण स्वस्तात मस्त त्यांना हा पर्याय वाटतो म्हणून. पण आधुनिकता किंवा पैसे वाचवण्याच्या चक्रामध्ये त्या हिंदू धर्मातील या पवित्र सणाचा मूळ गाभाच विसरतात. मकर संक्रांत म्हणजे एक उपभोगाचा किंवा खाण्यापिण्याचा सण म्हणून साजरा करायचा असतो, कारण हिवाळा ऋतू त्यासाठी पोषक असतो. दान धर्म किंवा वाण देणं या गोष्टीसुद्धा त्यामध्ये येतात, पण मग त्यासाठी सुगड्यात पूजल्या जाणाऱ्या भाज्या, फळ, तीळ खरं वाण वसा म्हटलं जातं, पण हळूहळू या गोष्टींची जागा वेगळ्याच वस्तूंनी घेतली आणि हिंदू धर्मामध्ये हे सांगितलेलं आहे, भांडी कुंडी या वस्तू जरी आपल्याला दानधर्मामध्ये द्यायची इच्छा असतील तर पण तांबं, पितळ, चांदी, सोनं याच धातूंना महत्त्व द्यावं. प्लॅस्टिक, लोखंड, ॲल्युमिनियम ह्या धातूंना नाही. मकर संक्रांत ऐकताना आपण नवीन वस्त्र, तीळपात्र, नवे भांडे, सोने दान करावे हे ऐकतो, पण करतो मात्र याच्या उलटच. दान हे सत्पात्री असावं, गुण गुप्तपणे करावं, आपल्या कुवतीनुसारच करावं. पण त्यातही काय दान देणं आपल्यासाठी हिताचं आहे, काय धोक्याचं आहे याचा विचार करूनच पुढचं पाऊल टाकणं फार महत्त्वाचं आहे. दान नेहमी अशा प्रकारे करावे की ते उजव्या हाताने दिले तर डाव्या हाताला कळू नये. दिखावा करून दिलेले दान फळ देत नाही किंवा ओळखीच्या किंवा श्रीमंत मैत्रिणींना वाण देण्यापेक्षा खरंच गरज असलेल्या अनाथ, वृद्ध किंवा गरीब मुलांच्या शिक्षणासाठी मदत करणे हे खरे पुण्य आहे. तसेच दान नेहमी हसतमुखाने आणि श्रद्धेने करावे. दान करताना मनात अहंकार, मी देतोय असा भाव नसावा. दान सत्पात्री, ज्याला खरोखरच गरज आहे अशा व्यक्तीला द्यावे. शिळे अन्न किंवा फाटलेले कपडे दान करू नयेत. बघा मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, या माध्यमातून शेअर केलेले आहे. त्यामुळे व्हिडिओला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनेलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी मनापासून अगदी तुमची खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.